शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहूया की आपला आधार नंबरवरून आपण आपला Farmer I D कसा काढू शकतो. जर आपण Farmer I D याच्या आधी ऑलरेडी रजिस्टर करून काढलेला असेल तर आपण आता तो सध्या आपल्याला बघायचा आहे की आपण तो कसा शोधू शकतो. सर्वप्रथम आपण गुगलवर जायचं आहे आणि त्या ठिकाणी फार्मर रजिस्ट्री हे टाईप करून सर्च करायचं आहे. फार्मर रजिस्ट्री टाईप करून सर्च केल्यानंतर पहिली जी आपल्याला वेबसाईट येईल M H F R dot agristack dot government dot in यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जसं ही लिंक ओपन होईल, आपल्यासमोर हा डॅशबोर्ड येईल. इथे आपल्याला चेक एनरोलमेंट स्टेटस यावरती क्लिक करायचे आहे. चेक एनरोलमेंट स्टेटस झाल्यानंतर आपण या ठिकाणी आधार नंबर हा पर्याय घ्यायचा आहे आणि या ठिकाणी आपला आधार नंबर टाकायचा आहे आणि आपण या ठिकाणी चेक हा पर्याय करायचा आहे. चेक हे केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आधार नंबर, शेतकऱ्याचं नाव आणि ह्या ठिकाणी Farmer I D हा दिसून येतो. Thank you.